नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे आज जोगेश्वरीमध्ये, जोगेश्वरी पूर्व. अर्थातच आज जय जवान गोविंदा पथक यांचा सराव प्रारंभ आहे. पण अं, म्हणतो ना की आपल्याला आज विश्वविक्रम वीर जय जवान गोविंदा पथकाला भेट द्यायची आहे. त्यांचा सराव कसा चालला आहे तेही पाहायचं आहे. आणि आज खऱ्या अर्थाने एक अं, हा सराव मुहूर्ताचा नारळ फुटणार आहे, तर त्यामध्येही आपल्याला सहभागी व्हायचं आहे. त्याचबरोबर सोशल मीडियामधले इतर जेवढे प्लॅटफॉर्म्स आहेत, तर त्याचे यूट्यूबर्स मंडळी, इंस्टाग्राम, सोशल मीडियातले सगळे इन्फ्लुएन्सर आज इथे येणार आहे आणि एक अं, म्हणतात ना, आज चित्रीकरण करणार आहे. तर त्याचबरोबर आपणही आलो आहे. त्याचबरोबर इकडच्या सगळ्या अं, अं, बालगोपाळांना, अं, त्याचबरोबर मुख्य प्रशिक्षक आहे, आपण त्यांना पण भेटणार आहोत. आणि एक, अं, आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघू काय आता तयारी चालली, तर आपण चला जाऊया. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता जय जवान गोविंदा पथकाच्या प्रांगणामध्ये आणि आता थोड्या वेळाने अ, ह्या सरावाचा शुभारंभ होणार आहे. आणि आपण बघतोय भरपूर ठिकाणी बॅनर लागलेत आणि त्याचबरोबर खूप अ, तयारी जोरात चालू आहे. आणि जय जवान गोविंदा पथक, विश्वविक्रमवीर जय जवान गोविंदा पथकाच्या आज प्रत्येकाला आपण भेटायचं आहे आणि त्याचबरोबर आपण एक संवाद पण साधायचा आहे. अ, मागचं वर्ष आणि ह्या वर्षामध्ये काय तो संकल्प असणार आहे, तर आपल्याला त्या संदर्भात पण सगळ्यांशी संवाद साधायचा आहे. तर चला, मंडळाची आता प्रॅक्टिस चालू आहे आणि आपल्याबरोबर अ, विजय सर अ, विजय सर आहेत, अ, सगळं मॅनेज करतं तिकडचं. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, विश्वविक्रमवीर जय जवान गोविंदा पथक खूप संघर्ष बघितला आणि या संघर्षामधून एक म्हणतात ना, एक अ, वाटचाल करत करत आज जय जवान इथपर्यंत आलाय. आणि क- काय एकंदरीत म्हणतोय, कारण का आता थोड्या वेळात सगळे रेलचेल होणार आहे, तुम्हाला पण वेळ नसणार बोलायला, म्हणून मी तुमच्याशी संवाद साधतोय.
बरोबर. अ, कसं आहे की अ, दरवर्षीप्रमाणे सगळेजण वाट बघत असतात जय जवान गोविंदा पथकाचा सराव कधी सुरू होत आहे. आम्ही त्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो, सर्व बाळगोपाळ वाट बघत असतात. आणि आत्ता ह्या वर्षीचं अ, वैशिष्ट्य असं आहे की अ, ज्या गोष्टीसाठी सर्वांची अ, सर्वांना ज्याची उत्सुकता आहे त्यासाठी सर्व प्रयत्न चालू होणार आहे.
येस सर.
त्याचा आज कदाचित एक बेसिक ट्रायल आपल्याला बघायला मिळेल. आणि साहजिकच सर्व जय जवान गोविंदा पथकाची जी जडणघडण आहे, जे आमचे प्रशिक्षक श्री संदीप ढवळे यांनी जवळपास गेले एक दोन महिन्यापासून मुलांच्या वॉर्मअपपासून स्टार्ट केलेलं आहे. काहीतरी नवीन घडवण्याचा, नवीन चमत्कार करण्याचा नेहमी त्यांचा मानस असतो. वेगवेगळ्या ट्राय त्यांच्या डोक्यामध्ये असतात. आणि साहजिकच आमची जय जवान मंडळाची संपूर्ण समिती, व्यवस्थापन आणि मुख्य म्हणजे प्रशिक्षक संदीप ढवळे हे या गोष्टीसाठी खूप आतुर आहेत. आणि तुम्हाला ह्या वर्षी जे सर्वांचं स्वप्न आहे ते पूर्ण होताना दिसेल.
सर, अं, दादा, एक विषय आहे की स्पर्धा नाही, हा एक संकल्प आहे, एक समर्पण आहे.
अ, काय बोलू शकतो, कारण का सर दिवस दिवसाची रात्र करून ह्या सगळ्या गोष्टी करतात आहे. अख्ख्या महाराष्ट्राला तो एक क्षण जय जवान कधी करेल, कारण का प्रत्येकाच्या कुठल्याही मी जेव्हा पथकात जात असतो तेव्हा एकच विषय असतो, आज जय जवानने हे केलं ते केलं, अशी गोष्ट आहे तशी गोष्ट आहे. खरं एवढं एवढं प्रेम दिलंय ह्या जय जवाननी प्रत्येका महाराष्ट्राला, काय बोलताय?
ॲक्च्युली सांगायचं झालं तर गेले जो मध्ये कोविडचा काळ नसता तर कदाचित ते स्वप्न अगोदरच पूर्ण झालं असतं. आता सरा सराव तर जोरात चालू आहे. गेल्या वर्षीचा प्रयत्न आपण पाहिला, काही सेकंदासाठी भर पावसामध्ये लावलेला तो प्रयत्न होता.
येस,
अनेक जणांचा हा असं पण होतं की अरे एवढ्या भर पावसामध्ये कसे काय धार लागणार, इथे नऊ आणि आठ लागताना आहे.
कसं काय लागलं? येस.
तर तो आमचं आमच्या मुलांची जिद्द, सरांचा संकल्प होता. आणि मला असं वाटतं की सर त्या ती जी गोष्ट आहे ती सर आजही विसरलेले नाही आहेत. आणि त्यामुळे सरच नव्हे तर जय जवान गोविंदा पथकातला प्रत्येक खेळाडू, बाळगोपाळ, त्यांच्या आई वडील, त्यांचे सर्वजण या गोष्टीसाठी ज्या आतुरतेने आतुरतेने त्याची वाट बघताय, त्याच्यासाठी ह्या वर्षी मात्र कोणत्याही प्रकारची उणीव ठेवणार नाही असं सरांनी संकल्प केलेला वगैरे टाकलेली आहे. थोड्या दिवस वेळानंतर तुम्हाला ह्या मैदानाचा वेगळं रूप पण दिसेल आणि सगळी तयारी चालू आहे. सगळे बाळगोपाळ आता रेडी आहे, त्याला हळूहळू तुम्हाला ते संपूर्ण दिसेल.
अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर प्रत्येका गोविंदा प्रेमींना आस लागली आहे की जय जवानची जय जवानची आम्ही ट्रायल कधी बघणार. आता थोड्या वेळात तर सगळ्या माहोल चेंज होईल, पण एक एक म्हणतात ना, एक समर्पणाची भावना आहे, ही स्पर्धा नाही, हा संकल्प आहे. आपण जर ज्याप्रमाणे बोललो, दादा मला तुम्हाला विचारायचं आहे, ह्या वेळेला जय जवानकडून अपेक्षा म्हणता येणार नाही, अपेक्षा सगळ्यांच्या त्यांनी पूर्ण केल्या, एक संकल्प आहे, नुकताच पहलगामचा हल्ला होऊन गेला, एक समर्पणाची भावना आहे, हा ही स्पर्धा नाही तर एक संकल्प आहे.
हो.
ह्या वेळेला आपला काय संकल्प असेल?
संकल्प तर आमचा गेले वीस वर्ष दोन हजार दहापासून हाच आहे की जो विश्वविक्रम आम्हाला करायचा आहे तो काही गेल्या वर्षी काही सेकंदांनी हुकला, तो यावर्षी व्यवस्थित चढून वरचा गोविंदा खाली उतरण्यापर्यंत तो गोविंदा सुखरूप याचा आम्ही संकल्प करत आहोत यावर्षी आणि यशस्वीरित्या दहा तर चढून उतरवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तो आमचा संकल्प आहे यावर्षीचा.
ओके दादा, एक गोष्ट असते की म्हणतात ना की आपल्याला शून्यातून विश्व आपण निर्माण केलंय, पण हे सगळं करत असताना खूप अडीअडचणींचा सामना करावा लागला.
बरोबर.
प्रसंगी काही गोष्टी अशा असतात की गोविंदा पण आपल्याला आपला बंद करावं लागलं, इथपर्यंत काही गोष्टी होत्या, खूप संघर्ष बघितलाय, त्याबद्दल काय बोलताय?
संघर्ष म्हणजे जय जवानने आधीपासूनच संघर्ष बघितलाय. म्हणजे तुम्ही आता बोलला शून्यापासून गोविंदा निर्माण केला. इथे अशा पण परिस्थिती झाली आहेत की बऱ्याच जणांचा तिरस्कार होता, काय करता येईल, बंद करा, हे करा. पण ह्या म्हणजे आमचे सगळे बाळगोपाळ म्हणजे संदीप सर यांच्या मार्गदर्शनामध्ये एक उभारी घेतली आणि जशी जशी इतिहास रचत गेला, नवीन नवीन विश्वविक्रम होत गेले, तसं हे मंडळ नावारूपाला आलं.
येस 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 दादा, मी आधी याचा शेवटचा प्रश्न दादा तुमच्यासाठी, एक प्रबळ दावेदार म्हणून मानला जाणारा जय जवान गोविंदा पथक शिवटेकडी जोगेश्वरी पूर्व, खूप आव्हान आहेत, जसं दादांनी सांगितलं शून्यातून विश्व निर्माण ह्या सगळ्या गोष्टी, पण आत्ताच्या घडीला आत्ताच्या घडीला एक प्रबळ दावेदार म्हणून जय जवान अख्ख्या महाराष्ट्राला काय सांगेल?
प्रबळ म्हणून जय जवान सांगेल म्हणजे जय जवान ऑलरेडी प्रबळच आहेच पहिल्यापासून, ते काय शंकाच नाही आहे. आणि येत्या दोन महिन्यात गणित क्लिअर होईल, बस एवढीच बोलतो पाहिजे.
येस येस सर, माझा एक शेवटचा प्रश्न, नंतर तुम्ही अं, ह्या वेळेला ह्या वेळेला आपण प्रो गोविंदामध्ये जय जवानला बघत नाहीयेत, म्हणजे एक म्हणतात ना, काय एकदम?
अ, सर्वांच्या समोर पिक्चर आहे. अ, कदाचित आम्ही प्रो गोविंदा खेळण्याच्या अगोदर प्रो टाईममध्ये पाठी राहिलो असेल, पण प्रत्येकाच्या मनामध्ये जय जवान होतं. प्रबळ दावेदार, प्रबळ विनर म्हणून जय जवान नेहमी त्या ठिकाणी राहिलं. आशा आहे की हा येणारा जो प्रो गोविंदा आहे त्या प्रो गोविंदामध्ये जरी जय जवान नसलं तरी लोकांना जे बघायचं आहे हे प्रोच्या बाहेर राहून पण बघता येईल.
येस सर, मला अं, म्हणजे प्रश्नाची उत्सुकता वाढत चालली आहे. इकडे असणारं प्रत्येक घर, तुमच्या गाण्यामध्ये एक विषय आहे, धरली रणवार हाती धार घेऊन चित्तपरी ते नगरी, माय तुझ्या पोटी मी जन्म घेई, यशोदा तू माझा मी काय ना होणे.
जन्म यशोदा माझे काना आहे.
इकडलं घरात इकडलं घर प्रत्येक बोलतंय काहीतरी, प्रत्येक घरातली ती माऊली, ती यशोदा प्रत्येक बालगोपाळाला तो एक आशीर्वाद देते.
खरंच म्हणजे ही फक्त आमच्या बाळगोपाळांची मेहनत नाही आहे, तर त्यांच्या प्रत्येकाच्या कुटुंबात त्यांच्या आई वडील, त्यांचे भाऊ बहीण, त्यांची बायको, मुलं, सर्वजण. तुम्ही आता थोड्या वेळामध्ये बघाल की अनेक आपले जे बाळगोपाळ आहेत त्यांचे सर्व फॅमिली या ठिकाणी हे उत्सुकता बघायला आलेले असते. त्या प्रत्येकाचा आशीर्वाद आहे, आमच्या बजरंगबलीचा आशीर्वाद आहे, जोगेश्वरी मातेचा आशीर्वाद आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका घरातून, कुटुंबातून ज्या ठिकाणी काही वर्षापूर्वी गोविंदाला तेवढंसं मान्यता नव्हती, आज त्या गोविंदाची ओळख जय जवानमुळे, संदीप ढवळे सरांमुळे झालेली आहे. आणि प्रत्येक घरातली माय, हे तुम्ही आजूबाजूला पाहताय, त्यांचं तीन महिने या सर्व मुलांचा त्रास ते सहन करत असतात.
बरोबर सर.
ज्या ठिकाणी बाईक म्हणजे सगळ्याच गोष्टी आणि सर्वजण आम्हाला जे सपोर्ट करतात, जो आशीर्वाद त्यांचा आहे त्याच्या जोरावरच हे सगळं चालू आहे.
सर धन्यवाद, तुम्ही मला सगळ्यांनी वेळ दिल्याबद्दल आणि आपण आता भेटू परतच. धन्यवाद. या.